सर्व शेतकरी वर्गातून आभार व्यक्त केले जात आहेत या माणसाचे की बऱ्याचशाच प्रमाणामध्ये पावसामुळं बऱ्याच शेतकऱ्यांच्या शेतामध्ये पाणी साचलेलं होतं आणि येणारी पिकं त्या पाण्यामध्ये बुडलेली होती आणि बरंचसंच नुकसान शेतकऱ्यांचं झालं होतं आमच्या गावातसुद्धा. पण या जे नुकसान झालं त्याचं बातमी कानावर पडताच लोकशाहीर विठ्ठल उमप फाउंडेशनचे अध्यक्ष मुंबईचे लोकशाहीर नंदेश उमपजी यांचेकडून सर्व गावातील शेतकऱ्यांना साड्या असेल, कपडे असतील, महिलांसाठी साड्या, मुलांसाठी कपडे आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा कपडे अशा प्रकारची एक अतिशय चांगली मदत त्यांनी आमच्या या बऱ्याचशा शेतकऱ्यांसाठी केलेली आहे आणि सर्व शेतकरी वर्गाकडून त्यांचे आभार मानले जात आहेत. आमच्या ग्रामपंचायत उपळावीच्या वतीनं सुद्धा मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
देशभरातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आत्ताच आपल्या तेजस्वी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी आणि रहा अपडेट.